आणि 7ला उरली गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये 7 गाड्या लढत चालू आहे. कोण होणार फायनल पात्र? अटी तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? 3 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला बख्या डॉन.
हॅलो, पब्लिक बाहेर व्हा, पब्लिक बाहेर व्हा, त्यांच्या समोर येऊ नका कोणी.
सौभाग्यवती जिल्हा परिषद सदस्य संगीता मोठे उपस्थित झालेले आहेत आणि ऋतुजा मोरेताई जिल्हा परिषद सदस्य उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
वळवा माग सेमी 4 वळवा. सेमी माग 4 वळवा. सेमी फायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी शौर्य श्रीराम पालवे पुरदावरे सदाशिवनगर या गाडीचा 1 नंबर आला आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी.